नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा अकॅडमीच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपली MPSC group B group C आदिवासी विकास विभाग, samajkalyan विभाग आणि महिला आणि बालविकास विभागाची जी बॅच आहे ती आपली ऑलरेडी सोमवार 11 तारखेपासून सुरू झाली, 11 नोव्हेंबर 2024 पासून सकाळी 9 ते 12 आपले लाईव्ह लेक्चर चालतात आणि ते लाईव्ह लेक्चर तुम्ही रेकॉर्डिंग नंतर बघू पण शकतात. आपलं ॲप्लिकेशन आहे तर मोबाईलमध्ये आपलं विवेकानंद अकॅडमीचं ॲप्लिकेशन आहे, त्यामध्ये काय असणार आहे की सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत तुम्हाला तिथं लाईव्ह लेक्चर मिळतील आणि ते लाईव्ह लेक्चर नंतर त्याच ठिकाणी रेकॉर्ड होऊन जातात आणि ते रेकॉर्डिंग लेक्चर तुम्ही तिथे वर्षभर किती पण वेळेस त्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. तर अशा पद्धतीचे आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघी पद्धतीची बॅच सुरू झाली आहे. ज्यांना ऑफलाईन पॉसिबल आहे त्यांनी ऑफलाईन जॉईन करा, ज्यांना ऑनलाईन पॉसिबल आहे त्यांनी ऑनलाईन जॉईन करा. शक्य तुम्ही सजेस्ट करतो की ऑफलाईन जॉईन केलेलं कधीही बेटर, कारण की त्या ठिकाणी काही तुम्हाला अडलेले क्वेश्चन्स तुम्ही विचारू शकतात, इथं समोर बसून तुम्हाला समजण्यात थोडं सोपं जातं. परंतु ज्यांना पॉसिबलच नाही आहे तर असे विद्यार्थी ऑनलाईनचा पण लाभ त्या ठिकाणी घेऊ शकतात. आजचे आपला जो व्हिडिओ आहे तो आहे चालू घडामोडीवर आणि नेहमी आपण चालू घडामोडींवर व्हिडिओ टाकत असतो आणि मी तुम्हाला गॅरंटी के साथ सांगतो की येणाऱ्या परीक्षांमध्ये हे चालू घडामोडी तुम्हाला फार फायदेकारक ठरणार आहे. तर बघा आजच्या चालू घडामोडी काय ते आपण या ठिकाणी बघूयात. तर बघा, एक राष्ट्र एक निवडणूक म्हणजे वन नेशन वन इलेक्शनसाठी सध्या अहवाल सादर केला होता राष्ट्रपती, जे माजी राष्ट्रपती होते रामनाथ कोविंद त्यांनी. तर त्याच्याबद्दल इथं माहिती आपण बघूया. एक समिती स्थापन झाली होती, उच्च समिती, तर त्यामध्ये जे अध्यक्ष होते ते रामनाथ कोविंद आणि रामनाथ कोविंद यांनी आपला अहवाल मार्च 2024 मध्ये द्रौपदी मुर्मू यांना सादर केला होता. या समितीचे जे अध्यक्ष होते रामनाथ कोविंद हे आपले माजी राष्ट्रपती राहिलेले आणि त्यांनी या समितीचं अध्यक्षपद भूषवून त्याचा अहवाल जो आहे तो मार्च 2024 मध्ये द्रौपदी मुर्मू म्हणजे सध्याच्या राष्ट्रपतींना सादर केला आणि केंद्रीय मंत्रिमंडळाने त्यांचा अहवाल 18 सप्टेंबर 2024 रोजी त्या ठिकाणी स्वीकारला. तर आपल्या देशामध्ये देखील एक राष्ट्र एक निवडणूकसाठी त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. तर या ठिकाणी समितीची जी स्थापना झाली होती, समितीची स्थापना 2 सप्टेंबर 2023 रोजी झाली होती. यांचं संशोधन कार्य चाललं, टोटल 191 दिवस संशोधन कार्य चाललेलं आहे आणि अहवालाचे एकूण पाने जे आहेत ते आहे 18,626 पाने आहेत. बघा, रामनाथ कोविंद हे द्रौपदी मुर्मू यांना तो अहवाल सादर करतायत आणि या समितीचे जे सदस्य आहेत यामध्ये टोटल 7 सदस्य आहेत, ज्यामध्ये रामनाथ कोविंद हे अध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर गृहमंत्री अमित शाह या समितीचे सदस्य आहेत, काँग्रेस नेते अधीर रंजन चौधरी आहे, गुलाम नबी आझाद हे आहेत, NK Singh जे वित्त आयोगाचे माजी अध्यक्ष होते, सुभाष कश्यप, त्याच्यानंतर हरीश साळवे जे की ज्येष्ठ वकील आहेत. अशा टोटल 7 सदस्य त्या समितीमध्ये आहेत आणि त्यांनी वन नेशन वन इलेक्शनसाठी त्या ठिकाणी अहवाल सादर केलेला आहे. आता याच्याबद्दल थोडी अजून आपण अधिक माहिती बघूया. सध्या आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, ओडिशा आणि सिक्कीम या राज्यांमध्ये लोकसभा निवडणुकीबरोबरच राज्यांच्या निवडणुका पण होतात. म्हणजे या चार राज्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुका होत असताना त्याच वेळेस तिथं आमदारकीच्या म्हणजे विधानसभेच्या पण निवडणुका त्या ठिकाणी होत असतात. बाकीच्या राज्यांमध्ये असं होत नाही, परंतु प्रयत्न सुरू आहे की सगळ्या राज्यांमध्ये विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका एकसाथ होतील आणि 100 दिवसाच्या आत त्या ठिकाणी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे त्या 100 दिवसाच्या आत झाल्या पाहिजे, अशा त्या ठिकाणी एक अहवाल सादर करून त्याच्यामध्ये घटना दुरुस्त्या करून त्याच्यासाठी प्रयत्न सुरू आहे वन नेशन वन इलेक्शनसाठी. त्यानंतर बघा, कोविंद समितीच्या शिफारशी काय काय होत्या ते आपण या ठिकाणी बघूया. घटना दुरुस्ती, एकाच वेळी निवडणुका घेता याव्यात यासाठी 2 विधेयकांद्वारे घटना दुरुस्ती करण्यात यावी. म्हणजे संपूर्ण भारतामध्ये लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एकाच वेळेस निवडणुका घेण्यासाठी ज्या घटना दुरुस्ती केल्या आहेत त्याच्यासाठी 2 विधेयक मांडले. त्याच्यात पहिलं विधेयक जे आहे ते काय सांगतं ते बघा, तर लोकसभा आणि राज्य विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या जातील या घटना दुरुस्तीसाठी राज्यांच्या मंजुरीची गरज भासणार नाही. तर या ठिकाणी राज्यांच्या मंजुरीची गरज भासणार नाही म्हणजे ही जी घटना दुरुस्ती होईल, हे जे विधेयक पारित होईल हे लवचिकतेनुसार होईल. लवचिकता आणि ताठरता आणि कलम 368 हा एक वेगळा टॉपिक आहे, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेल. तर ही जी विधेयक जी पारित होणार आहे हे लवचिकतेनुसार होणार, या ठिकाणी राज्यांच्या विधानसभेची मंजुरीची आवश्यकता राहणार नाही. त्याच्यानंतर विधेयक 2 जे आहे ते नगरपालिका आणि पंचायतींच्या म्हणजे नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि पंचायतीच्या निवडणुका लोकसभा आणि राज्य विधानसभांच्या निवडणुकांशी अशा प्रकारे समक्रमित केल्या जातील की लोकसभा आणि राज्य विधानसभांच्या निवडणुकांच्या 100 दिवसांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील यासाठी किमान अर्ध्या राज्यांची मंजुरीची आवश्यकता आहे. म्हणजे हे जे विधेयक पारित होईल ते ताठरतेनुसार होणार. ताठरता ही एक क्लिष्ट प्रक्रिया असते जी लवकरात लवकर होत नाही. तर या ठिकाणी काय असणार आहे की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर 100 दिवसाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यात याव्या असं त्या ठिकाणचे हे दुसरं विधेयक त्या ठिकाणी आहे आणि ताठरतेनुसार असणार आहे. आणि या ठिकाणी 50% राज्यांच्या विधानसभेची एक साधारण मताने मंजुरी त्या ठिकाणी आवश्यक असते. तर त्या ठिकाणी मी तुम्हाला ताठरता आणि लवचिकता आणि कलम 368 नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेल माहिती तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे. त्याच्यानंतर आवश्यक घटना दुरुस्त्या एकाच वेळी निवडणुका घेण्यासाठी समितीने भारतीय राज्यघटनेमध्ये 15 सुधारणांची शिफारस केलेली. म्हणजे टोटल 15 घटना दुरुस्ती म्हणजे विधेयक तर दोनच आहे, परंतु त्यामध्ये काही कलमा ऍड केल्या जातील, काही काढल्या जातील, काही चेंज केल्या जाईल. तर अशा टोटल किती सुधारणा करण्यात येणार आहे, 15 गोष्टींमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे.
त्याच्यानंतर बघा, तिसरी राष्ट्रीय लोक अदालत यालाच म्हटलं जातं national legal service authority NALSA. तिसरी लोक अदालत त्या ठिकाणी 2024 मध्ये भरली होती. तर आता लोक अदालत म्हणजे काय की जे प्रकरण न्यायालयामध्ये भरपूर वर्षापासून प्रलंबित आहे आणि लोक पार त्या प्रकरणांना कंटाळले आहेत आणि ते एकमेकांमध्ये आपसी समझोता करून सॉल्व्ह केले जाऊ शकतात, तर असे प्रकरण लोक अदालतमध्ये सामील केले जातात. आता याचा बेनिफिट काय आहे ते पण आपण बघूया आणि लोक अदालत मधले जे प्रकरण निकाली लागलेत तर त्यांच्या प्रमुख गोष्टी काय ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, सप्टेंबर 2024 मध्ये 27 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील तालुका, जिल्हा आणि उच्च न्यायालयांमध्ये 2024 ची तिसरी राष्ट्रीय लोक अदालत त्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. मग आता भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि NALSA चे कार्यकारी अध्यक्ष, तर भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश हेच बाय डिफॉल्ट या नॅशनल लीगल सर्व्हिस अथॉरिटीचे ते अध्यक्ष असतात, जे की होते न्यायमूर्ती संजीव खन्ना. हे आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहे आणि हे 91 न्यायाधीश आहे आणि यांच्या अध्यक्षतेखाली ही लोक अदालत 2024 मध्ये भरवण्यात आली होती. नेतृत्वाखाली तिचे आयोजन करण्यात आले होते. तिसऱ्या राष्ट्रीय लोक अदालत 2024 दरम्यान 1.14 कोटीहून अधिक प्रकरणे त्या ठिकाणी निकाली काढण्यात आले. म्हणजे जे प्रकरण 10-10, 15-15 वर्षापासून रेटाळलेले आहेत असे प्रकरण जे आहेत ते 1.14 कोटी म्हणजे 1 कोटी 14 लाख एवढे प्रकरण त्या ठिकाणी निकाली काढण्यात आलेले आहेत. तर बघा, असा फायदा त्या लोक अदालतचा होता. म्हणजे जे लोक वर्षानुवर्ष न्यायालयाच्या पायऱ्या चढत आहेत तर त्यांना ते प्रकरण निकाली काढल्यामुळे त्यांना ते आता खर्चिक गोष्टी त्यांच्या त्या ठिकाणी वाचणार आहेत. आता या ठिकाणी बघा, लोक अदालत ही पर्यायी विवाद निराकरण म्हणजे अल्टरनेटिव्ह डिस्प्यूट रिझोल्युशन संस्था आहे. या प्रणालीवर ही संस्था त्या ठिकाणी काम करत असते. स्वतंत्र भारतातील पहिली लोक अदालत शिबिर 1982 मध्ये गुजरात या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर बघा, आयोगाची आयोजक संस्था कोण कोण आहे, म्हणजे लोक अदालत म्हणजे नेमकं काय, इथं कोण कोण हे प्रकरण म्हणजे जे दोन लोकांमध्ये डिस्प्यूट आहे, वाद आहे, तर यांना समझोता करून ते लोक अदालतमध्ये ते प्रकरण निकाली लावून हे सगळं करण्यासाठी कोण कोण या ठिकाणी कार्यरत आहेत. तर बघा, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, राज्य विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, सर्वोच्च न्यायालय विधी सेवा समिती, उच्च न्यायालय विधी सेवा समिती आणि तालुका विधी सेवा समिती या सगळ्यांद्वारे लोक अदालत त्या ठिकाणी भरवली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, यामध्ये कोण कोण असते, याची जी रचना केली ती कशी आहे बघा, तर न्यायिक अधिकारी, या लोक अदालतमध्ये एक न्यायिक अधिकारी असणार आहे जो की एक एक्झाम पास होऊन किंवा गव्हर्नमेंटने त्याला त्या ठिकाणी नेमलेला आहे. एक वकील त्या ठिकाणी असणार आहे ज्या वकिलाला भरपूर सारा मोठा अनुभव आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ता. तर या लोक अदालतमध्ये कमीत कमी 3 सदस्य त्या ठिकाणी असतात. आणि लोक अदालतच्या बाबतीत अजून महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत, तर लोक अदालतीद्वारे दिल्या जाणाऱ्या निवाड्यांना दिवाणी न्यायालयाच्या आदेशाचा दर्जा असतो. म्हणजे या ठिकाणी फौजदारी निकाल जे आहेत ते दिले जात नाही, तर इथं दिवाणी निकाल दिले जातात, येतं लक्षामध्ये. आणि निकाल अंतिम तसेच पक्षकारांना बंधनकारक असतो, त्या विरोधात कोणत्याही न्यायालयामध्ये अपील केली जाऊ शकत नाही. जे निकाल लोक अदालतमध्ये आलेले होते आणि ते आता निकाली लावलेले आहेत, तर ते निकाल पक्षकारांना बंधनकारक असेल आणि ते निकाल झाल्यानंतर हारलेला पक्ष जो आहे तो जिल्हा न्यायालय किंवा उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये कुठेही याची अपील करू शकत नाही, तो अंतिम निकाल असणार आहे. आलं लक्षामध्ये? कारण की तो अंतिम निकाल काय असतो बघा, समजा लोक अदालतमध्ये दोन पक्ष आमने सामने आले आणि दोघांमध्ये काहीतरी जमिनीवरून वाद होता, तर एका पार्टीकडून निकाल लागला आणि दुसरी पार्टी हारली. आता ती जर दुसरी पार्टी जर उच्च न्यायालयामध्ये किंवा कनिष्ठ न्यायव्यवस्थेमध्ये कुठे पण जिल्हा न्यायालयाला गेली तर लोक अदालतचा फायदाच काय? मग परत ती केस त्याने तिथं टाकल्यानंतर परत 5-6 वर्ष ते न्यायालयाच्या पायऱ्या त्यांना चढावं लागतील. मग असं होऊ नये म्हणून लोक अदालतने जो दिलेला निकाल असतो तो त्या ठिकाणी अंतिम मानला जातो. आलं लक्षामध्ये? मग याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे खटले भरवले जातात, तर त्या ठिकाणी वैवाहिक विवाद जे असतात किंवा कौटुंबिक विवाद असतात ते, आपसात मिटवण्याजोगे गुन्हे, कामगार विवाद, त्याच्यानंतर बँक वसुली, गृहनिर्माण आणि ग्राहकांच्या तक्रारी. तर या ज्या अशा बेसिक जे आहेत की ज्या फौजदारीशी रिलेटेड नाही, ज्या दिवाणीशी रिलेटेड आहे, तर असे खटले जे ते लोक अदालतमध्ये त्या ठिकाणी घेतले जातात. त्याच्यानंतर बघा, जपानमधील टोकियो येथे महात्मा गांधी यांच्या अर्धपुतळ्याचे उद्घाटन एस जयशंकर यांनी 28 जुलै 2024 रोजी केले. एस जयशंकर जे ते आपले परराष्ट्र सचिव पण आहेत आणि ते सल्लागार पण आहेत आणि नरेंद्र मोदींचे ते खास आहेत. त्याच्यानंतर बघा, भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे जे प्रशिक्षक आहेत ते आहेत गौतम गंभीर, याच्या अगोदर राहुल द्रविड होते. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन व त्याचे अध्यक्ष आणि कुठं हे साहित्य संमेलन भरलं होतं ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. 2021चे 94 जे साहित्य संमेलन होतं ते नाशिक येथे जयंत नारळीकर त्याचे अध्यक्ष होते. 2022चं 95 साहित्य संमेलन उदगीर जिल्हा लातूर येथे त्याचे भारत सासने हे त्याचे अध्यक्ष होते. 2023चे 96 जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होते ते वर्धा या ठिकाणी भरवण्यात आले होते, त्याचे अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. आणि 2024चं 97 जे साहित्य संमेलन होतं मराठी साहित्य संमेलन ते अमळनेर या ठिकाणी जिल्हा जळगाव रवींद्र शोभने हे त्याचे अध्यक्ष होते. ते एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, आपल्याला जे लास्टचं जे मराठी साहित्य संमेलन त्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. भले तुम्ही हे मागचे लक्षात ठेवा नका ठेवू, परंतु तुम्हाला ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवावं लागेल. 2024चे जे साहित्य संमेलन होतं ते किती होतं, ते 97 साहित्य संमेलन होतं आणि कुठं झालं, अमळनेर जिल्हा जळगाव या ठिकाणी आणि रवींद्र शोभने हे त्याचे अध्यक्ष होते.
तसंच मराठी साहित्य संमेलनासारखंच एक साहित्य संमेलन असतं, त्याला म्हटलं जातं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन असं त्याला म्हटलं जातं. तर त्या ठिकाणी 2017चे 97 नाट्य संमेलन धाराशिव येथे जयंत सावरकर हे त्याचे अध्यक्ष होते. 2018चे 98 साहित्य संमेलन नाट्य संमेलन मुंबई येथे कीर्ती शिलेदार हे त्याचे अध्यक्ष होते. 2019चे 99 जे नाट्य साहित्य संमेलन होतं ते नागपूर येथे प्रेमानंद गजवी हे त्याचे अध्यक्ष होते. आणि नंतर मध्ये करोना आल्या कारणाने हे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन नंतर घेण्यात नव्हते आले. आणि मग नंतर झालं तर 100वे 2024 मध्ये पिंपरी चिंचवड, पुणे, रत्नागिरी या 3 ठिकाणी साहित्य संमेलन झालं होतं, नाट्य संमेलन, आणि याचे अध्यक्ष होते डॉक्टर जब्बार पटेल हे त्याचे त्या ठिकाणी अध्यक्ष होते. तर तुम्हाला हा महत्त्वाचा मुद्दा आहे, हा तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवावा लागणार आहे. बघा या करंट अफेअर जे आहे हे सगळ्या एक्झामसाठी उपयुक्त आहे. आणि जर तुम्ही डेलीचे माझे लेक्चर फॉलो केले, चॅनलला सबस्क्राईब केलं आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस केलं तर तुम्हाला डेली हे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि ज्या विद्यार्थ्यांना याची PDF हवी असेल त्यांनी 9970650363 या नंबरला मेसेज करा, मी तुम्हाला ही PDF देखील तुम्हाला त्या ठिकाणी शेअर करेल. आता बघा नाटो, त्यालाच म्हटलं तर उत्तर अटलांटिक करार संघटना असं त्याला म्हटलं तर. नाटोचा फुल फॉर्म काय? The North Atlantic Treaty Organization, यालाच असं देखील म्हटलं तर नॉर्थ अटलांटिक अलायन्स, अलायन्स म्हणजे एकत्र येणं असं देखील याला म्हटलं जातं. तर बघा जगात सर्वाधिक काळ टिकलेली एकमेव लष्करी संघटना म्हणजे नाटो आहे. 9 व 10 जुलै 2024 रोजी 75वी शिखर परिषद आयोजित झाली होती आणि ही शिखर परिषद वॉशिंग्टन DC या ठिकाणी आयोजित झाली होती, अमेरिकेची राजधानी, USAची राजधानी. या संघटनेला 2024 मध्ये 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर नाटोबद्दल थोडी अधिक माहिती आपण या ठिकाणी बघूया. बघा हा नाटोचा सिम्बॉल आहे. याची स्थापना 4 एप्रिल 1949 झाली होती. मुख्यालयाचं ब्रुसेल्स जे की बेल्जियम या ठिकाणी आहे. सदस्य याच्यामध्ये टोटल 32 सदस्य आहे. स्थापनेच्या वेळेस याचे 12 फाउंडर सदस्य होते. ते 12 सदस्य कोणते कोणते होते? USA, United State of America, UK, United Kingdom, Canada, France, Italy, Netherland, Norway, त्याच्यानंतर बेल्जियम, डेन्मार्क, पोर्तुगाल, आईसलँड आणि लक्झमबर्ग. ते असे 12 सदस्य फाउंडर सदस्य होते. त्याच्यानंतर हळूहळू याच्यामध्ये सदस्य वाढत गेले आणि सध्या टोटल 32 सदस्य आहे. आता जो लास्ट देश त्याच्यामध्ये ऍड झाला होता तो स्वीडन झाला होता. मार्च 2024 मध्ये हा शेवटचा देश त्यामध्ये समाविष्ट झालेला आहे. तर अशा पद्धतीने आजच्या चालू घडामोडी होत्या. आपली MPSC group B, group C, आदिवासी विकास विभाग, महिला व बाल विकास विभाग आणि समाज कल्याण विभाग याची ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच सुरू झाली आहे. एकाच फीमध्ये आपण 4 बॅचेस देतोय. जर या बॅचला ऑनलाईन किंवा ऑफलाईन जॉईन करायचं असेल तर 9970650363 या नंबरला तुम्हाला संपर्क साधायचा आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस कमेंट करता त्यावेळेस आम्हाला मोटिवेशन मिळतं लेक्चर बनवण्यासाठी. आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवून हवे ते देखील आम्हाला कळवा. जय हिंद, जय भारत. Thank you so much.